आधी ठाकरे बंधू एकत्र येऊ द्या, मग पवार कुटुंबाचं पाहू, रोहित पवारांचं सूचक विधान. महायुती पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीवेळी तुटेल, रोहित पवारांचं भाकीत. राज्यात आगामी महापालिका निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा घडत असताना दुसरीकडे पवार कुटुंबियांनी एकत्र आलं पाहिजे अशी भावना कार्यकर्त्यांकडून व्यक्त होते आहे. त्याच अनुषंगाने विचारलेल्या प्रश्नावर उत्तर देताना उद्धव ठाकरे आणि rajthackeray आधी एकत्र तर येऊ द्या, मग काय करायचं ते ठरवू, असं सूचक विधान शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी केलं आहे. पुण्यातील खेड राजगुरुनगर ते पत्रकारांशी बोलत होते. त्यामुळे राजकीय वर्तुळात अनेकांच्या भुवया उंचावल्या असून त्यांच्या वक्तव्याचा वेगवेगळा अर्थ काढला जातो आहे. राज्यातील महायुती सरकार दोन हजार एकोणतीसच्या लोकसभेपर्यंत टिकेल, पण विधानसभा निवडणुकीवेळी मात्र महायुती तुटेल, असं भाकीत रोहित पवार यांनी व्यक्त केलं आहे. रोहित पवारांच्या या वक्तव्यामुळे राष्ट्रवादीत नेमकं काय चाललंय असा प्रश्न अनेकांना पडला आहे. कारण उद्धव ठाकरे आणि rajthackeray आधी एकत्र तर येऊ द्या, मग काय करायचं ते ठरवू, असं सूचक विधान रोहित पवार यांनी केलं आहे. एकीकडे भाजपाने संघटन पर्वच्या माध्यमातून पक्ष बळकटी सुरू केली आहे. दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीत एकहाती सत्ता खेचण्याचा भाजपचा प्रयत्न असल्याचे यापूर्वी त्यांनी त्यांच्या नेत्यांनी बोलून दाखवलं आहे. त्यामुळे रोहित पवारांचं हे वक्तव्य राजकीय वर्तुळात चर्चेत आहे. rajthackeray आणि उद्धव ठाकरे या दोन्ही बंधूंनी महाराष्ट्रासाठी एकत्र यायला हवं अशी मनसे आणि शिवसेना कार्यकर्त्यांची इच्छा आहे. अनेकदा बॅनरबाजी करूनही कार्यकर्त्यांनी ही इच्छा बोलून दाखवली आहे आणि त्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसने एकत्र आलं पाहिजे अशी भूमिका राष्ट्रवादीचे कार्यकर्ते बोलून दाखवत आहेत. तर गेल्या काही महिन्यात शरद पवार आणि ajitpawar हे विविध बैठकांच्या निमित्ताने एकत्र आल्याचं पाहायला मिळतं आहे.
आधी एकत्र येऊ द्या, एकत्र आल्यानंतर मग काय करायचं हे आपण नंतर ठरवूया. आधी एकत्र येऊ द्या, एकत्र आल्यानंतर मग काय करायचं हे आपण नंतर ठरवूया. लोकसभा येईल पुढची, देशातलं वातावरण काय हे त्या ठिकाणी बघितलं जाईल. वातावरण पूर्णपणे भाजपच्या विरोधात असेल जे असणार आहे तर मला वाटत नाही युती लोकसभा होऊस तर तुटेल. पण विधानसभेला त्यांच्याच नेत्यांनी सांगितलेलं आहे भाजपच्या की महाराष्ट्रामध्ये विधानसभा एक हाती सत्ता आपल्याला आणायची, म्हणजे एकटंच त्यांना लढावं लागेल. त्यामुळे लोकसभेपर्यंत अंदाज घेतील. लोकसभेमध्ये भाजपच्या विरोधात वातावरण असलं तर या दोन पक्षाचा परत एकदा वापर केला जाईल आणि लोकसभेनंतर मात्र त्यांना वेगळं सोडलं जाईल असं वाटतं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.